Shirur Lok Sabha मतदारसंघ आणि बारामती लोकसभा मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघात महायुतीकडून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना व्यक्तिगत पातळीवर टीका करून घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. आधी Supriya Sule आणि आता नंतर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी डॉक्टर कोल्हे यांना नटसम्राट म्हणत व्यक्तिगत टीका केली. या दरम्यान अजित पवारांच्या टीकेवर ट्विट करत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अप्रत्यक्ष प्रतिहल्ला केला आहे. कार्यसम्राट की नटसम्राट माहीत नाही, तर स्वकर्तृत्वावर मी माझी ओळख असल्याचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर खासदार Supriya Sule यांनी देखील माध्यमांशी बोलताना डॉक्टर कोल्हे यांची पाठराखण करत शिरूर लोकसभा मतदारसंघात डॉक्टर कोल्हे हे एक अतिशय सुसंस्कृत राजकीय नेतृत्व असल्याचे सांगितले. त्याचबरोबर संसदेतील कामं देखील सर्वोत्तम आहे, मतदारसंघातही खूप विकासाची कामे केली आहेत. त्यामुळे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर कोणी काय बोलावं हा ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे. ही लोकशाही असल्याचे सुतोवाच करत डॉक्टर कोल्हे यांची खासदार Supriya Sule यांनी पाठराखण केली आहे. या दरम्यान समोरून कितीही राजकारणाचा स्तर घसरला तरीही आपण व्यक्तिगत पातळीवर टीका करायची नाही, अशा स्पष्ट सूचना खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. त्यामुळे राजकारणात एक सुसंस्कृतपणा जपण्याचं आवाहन देखील डॉक्टर कोल्हे यांनी केले.
आणि वैयक्तिकरित्या टीका करायला सुरुवात केली आहे, कसं बघता?
मला काय आश्चर्य वाटत नाही आहे. आमच्या विरोधात आज काहीच नसल्यामुळे पर्सनल अटॅक सुरू केला आहे.
वारंवार टीका होतीये, भाजपची वाळू सरकली का पायाखालची?
तर तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. मी राजकारणात लोकांच्या आयुष्यात एक चांगला बदल आणि पॉलिसी करण्यासाठी आले आणि लोकांची सेवा करण्यासाठी मी राजकारणात आले. आता मी कशी वागू शकते हे मी कंट्रोल करू शकते, दुसरे काय करतात हे नाही करू शकत.
दादांकडून अमोल कोल्हेंना नटसम्राट म्हटलं जातं एक, कशा पण ते पण टीका करतायत आता वैयक्तिकरित्या.
हे दुर्दैव आहे. अमोल कोल्हे एक अतिशय सुसंस्कृत लोकप्रतिनिधी आहे. पार्लमेंटमध्ये त्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे आणि त्यांच्या मतदारसंघात देखील त्यांनी चांगलं काम केलं आहे. तर कोणी काय बोलावं त्या लोकशाहीमध्ये त्याचा वैयक्तिक प्रश्न.
Rajendra Shinde, Star Maharashtra news, Pune.